असं म्हणतात की केवळ हुशार असून फायदा नाही, तुमची आर्थिक परिस्थिती कशी आहे यावरही तुम्हाला संधी मिळणार की जाणार हे ठरतं. पण अशाच परिस्थितीत याच हुशार विद्यार्थ्यांसाठी मदतीचे हात धावून येतात. आज हे मदतीचे हात आहेत थेट सर्वोच्च न्यायालयाचे. फीचे पैसे नसतानाही सर्वोच्च न्यायालयाच्या एका आदेशानं उत्तर प्रदेशच्या विद्यार्थ्याला थेट I I टीत प्रवेश मिळाला. हे कसं शक्य झालं? कोण आहे तो विद्यार्थी? त्याची कोणती संधी हुकणार होती? सर्वोच्च न्यायालयाची कोणती भूमिका या विद्यार्थ्यासाठी महत्त्वपूर्ण ठरली आहे, ज्यामुळे या विद्यार्थ्याच्या आयुष्यालाच कलाटणी मिळाली आहे? हे सगळं पाहूयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी स्वाती पाटील, लोकमत डॉट कॉम वर आपलं स्वागत आहे. I I T जिथं प्रवेश मिळवण्यासाठी लाखो विद्यार्थी धडपडत असतात, पण काही हजार मुलांचं हे स्वप्न पूर्ण होतं. पण त्यातही तो विद्यार्थी हुशार असला आणि त्याच्याकडे फी भरण्याचे पैसे नसतील तर अर्थात त्याची संधी हुकते आणि एक हुशार विद्यार्थी केवळ पैसे नसल्यानं व्यवस्थेकडूनच डावलला जातो. हे असं अनेकदा घडलंय, पण उत्तर प्रदेशचा एक विद्यार्थी मात्र यात शेवटच्या क्षणी बाजी मारून गेलाय, तेही सर्वोच्च न्यायालयाच्या एका निर्णयामुळं. काय झालं होतं पाहूया. उत्तर प्रदेशच्या मुजफ्फरनगरचा atul kumar एक हुशार विद्यार्थी. मुजफ्फरनगरमधल्या टिडोडा या छोट्याशा गावात अतुल कुमारचं घर आहे. atul kumar अतिशय मेहनती आणि तितकाच हुशार, पण घरची परिस्थिती हलाखीची. अतुलचे वडील मजुरीचं काम करतात. त्यांना दिवसाला केवळ साडेचारशे रुपये इतकी मजुरी मिळते. पण अतुलची स्वप्न मोठी आहेत, त्यासाठी तो मेहनत करत होता. I I T Dhanbad इथं इलेक्ट्रिकल शाखेत त्याचा नंबर लागला. त्यासाठी प्रवेश घेण्याची अखेरची मुदत चोवीस जून होती. पण I I टीत प्रवेशाची संधी ही अतुल कुमारसाठी संधी कमी आणि संकट अधिक होती. याचं कारण या प्रवेशासाठी लागणारी रक्कम. ही रक्कम होती सतरा हजार पाचशे रुपये. पण अवघ्या साडेचारशे रुपयाच्या मजुरीवर अतुल कुमारचे वडील घर चालवत होते. त्यामुळं इतकी मोठी रक्कम उभी करण्यासाठी त्यांची कसरत सुरू झाली. प्रवेश शुल्क भरण्याची चोवीस जून ही अंतिम मुदत होती. अतुल आणि त्याच्या आईवडिलांनी पावणे पाच वाजेपर्यंत कशीबशी ही रक्कम उभी केली. पण चोवीस तारखेला पाच वाजेपर्यंत ऑनलाईन फॉर्म आणि पैसे भरायचे असताना अवघे चार मिनिट शिल्लक असताना ही वेबसाईट बंद झाली. त्यामुळे अतुल कुमारला प्रवेश मिळाला नाही. इतक्या कठीण परीक्षेत लाखो विद्यार्थ्यांमधून नंबर लागूनही अतुल कुमारची I I T प्रवेशाची संधी हातातून निसटली होती. मग अतुलनं न्यायासाठी लढायचं ठरवलं. अतुलनं हार न मानता न्यायालयाचे दरवाजे ठोठावले. अतुल कुमारनं आधी झारखंड उच्च न्यायालयात धाव घेतली, त्या पाठोपाठ मद्रास उच्च न्यायालयातही दाद मागितली. मग हे प्रकरण पोहोचलं सर्वोच्च न्यायालयात. प्रवेश शुल्क भरण्याची मुदत अगदी थोडक्यात हुकल्यामुळं एका मागासवर्गीय विद्यार्थ्याला I I T Dhanbad इथं प्रवेश नाकारण्यात आल्याचं हे प्रकरण न्यायालयानं गांभीर्यानं घेतलं. यासाठी न्यायालयानं ऐतिहासिक निर्णय घेतला. प्रतिभा अशा प्रकारे वाया जाऊ देऊ शकत नाही असं म्हणत न्यायालयानं अतुल कुमारला न्याय दिला.
न्यायालयाच्या या निर्णयामुळे अतुल कुमारला आता I I टीत प्रवेश मिळणार आहे. सर्वोच्च न्यायालयानं atul kumar याच्याबाबत हा आदेश देताना मागासवर्गीय विद्यार्थ्याला न्याय देताना विशेषाधिकाराचा वापर केलाय. राज्यघटनेच्या कलम एकशे बेचाळीस अंतर्गत सर्वोच्च न्यायालयाला हा अधिकार मिळालाय. या कलमानुसार न्यायासाठी कोणताही आदेश जारी करण्याचा अधिकार सर्वोच्च न्यायालयाला देण्यात आलाय. त्यानुसार कोर्टानं atul kumarला तात्काळ प्रवेश देण्याचा आदेश दिला. या सुनावणी दरम्यान सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वपूर्ण टिप्पणी केली. सरन्यायाधीश धनंजय चंद्रचूड यांच्या नेतृत्वाखालील खंडपीठासमोर या प्रकरणाची सुनावणी झाली. त्यावेळी सरन्यायाधीशांनी म्हटलं की एका मागासवर्गीय मुलाला ठिकठिकाणी फिरवण्यात आलं. केवळ सतरा हजार पाचशे रुपये शुल्क भरू शकला नाही म्हणून कोणत्याही मुलाला प्रवेश नाकारायला नको. याचिकाकर्त्याला I I T धनबादमध्ये प्रवेश देण्यात यावा आणि प्रवेश शुल्क भरल्यानंतर ज्या कक्षेत प्रवेश मिळाला असता त्याच कक्षेत प्रवेश दिला जावा असे आदेश खंडपीठानं दिले. या निर्णयानंतर atul kumarच्या गावात जल्लोष करण्यात आला. प्रवेश शुल्क भरता आलं नाही म्हणून एका विद्यार्थ्याची हुकणारी संधी सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार वाचलेली आहे. अशा प्रकारे एका मागासवर्गीय विद्यार्थ्याला प्रवेश द्या असा आदेश देणारा सर्वोच्च न्यायालयाचा हा ऐतिहासिक निर्णय आहे. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. धन्यवाद.